मी चालली गावी. सो जरा असं जरा मूड झाला गावी जायचं म्हणून चालली आता मी गावी. 12:30ची गाडी आहे वेळास मुंबई सेंटरवरून. तर चला आपला गावचा प्रवास बघूया आपण.
मस्त आहे पुढून. डायरेक्ट झालं पुढं.
मी आता बसले गाडीत. आता जी झोप आहे ती सकाळीच उठेल. हा सकाळचा 6चा व्ह्यू आहे, पण लय भारी वाटतं. आणि पाऊस पडला त्यामुळे तर अजून भारी वाटत होतं. छान वाटतंय ना गाव. आणि गावी यायची ही फिलिंगच वेगळी असते. आपल्या गावामध्ये एवढं सुख आहे ना, ते कुठे भेटत. आणि जी जी फिलिंग आहे ना गावी यायची, ती एकच नंबर. आता माझा लास्ट स्टॉप आलेला आहे आणि कोणच नाही, मी एकटीच आहे. आता वेळासला उतरेन आणि बाबांनी गाडीवाल्याला बोलवलं आहे. बसली मी गाडीवाल्याला बोलवलेलं आणि आता जायचं आता. आता आली फायनली मी माझ्या गावी आणि पेरणी चालू झालेली आहे. ह्या टायमाला लेटच झालं जरा आणि पाऊस पण पडला नाही ना म्हणून.
ओ बाबा, कोण बा उठतर चाल्या वाजले बघ किती सुस्तूर.
आता आम्ही चाललो कंपाऊंडात. आंबे पण काढायचे आहेत, कपडे पण धुवायचे आहेत, अजून बरंच काही करायचे.
आपण एक खाऊन बघूया हा.
करवंद बघ, करवंद काय मस्त मस्त करवंद.
हा बघा.
ही बघ ही.
शॉर्ट व्हिडिओ पकड ना. हे बघ, हे बघ.
गोड आहे का? हे बघ. हा बघा अरत कच्चा फणस आहे आमच्या इकडचा. काय अरत कापा, अरत कापा फणस. बाबा बघा, बाबा कर्दीची झाडं आणतायत.
हा, बोल बोल.
ही बघा आमची विहीर. हा नाही, हा कोकमाचा झाड आहे.
ते समोर आहे ती केळशी तिथे. उतरते बघा कशी आमची म्हातारी. आज आम्ही सोडे बनवणार आहेत, म्हणजे दीदी सोडे बनवणार आहे. मी चूल पेटवली. आता सोडे म्हणजे सुकलेली कोलबी. चूल पेटवली मस्तपैकी. बघा सुकलेले सोडे. सोडे म्हणजे सांग काय सोडे म्हणजे?
अशी असतात. सुकलेली कोलंबी, तिला सुकवतात, मग नंतर मग ते अशी होतात.
जाडी होती वाटतं कोलंबी.
हो का? आणि त्याची मस्तपैकी आता चटणी करायची, लय भारी लागते. पण त्याला चांगली स्वच्छ धुवावी लागते गरम पाण्यामधून.
पहिलं तेल टाकून घ्यायचं. तेल जरासं तापून द्यायचं आणि लसूण टाकायची. लसूणही ना जरा अशी करपून द्यायची, मस्त लागतं. ह्यात टॅमॅटो नाही टाकला तरी चालतो. कांदा टाकला आणि लसूण आणि आपला लाल मसाल्याची फोडणी एकच नंबर. मी पण तसंच करणार आहे. लसूण टाकली, कांदा टाकला, चांगला असा मस्त फ्राय करून घेईन कांदा आणि लाल मसाला टाकेन. हळद टाकली थोडीशी आणि आता लाल मसाला टाकेन आणि मस्तपैकी. आणि सुकी मच्छी अशी तर अशीच चांगली लागते. आणि साध्या असं लसणीवर तरी फोडणी घातली, लसूण आणि लाल मसाला तरी पण भारी मस्त लागते. लाल मसाला टाकला. माझा मसाला जरा तिखट होता म्हणून मी कमीच टाकला, कारण की आई बाबा पण खाणारे होते ना, खाणार आहेत म्हणून कमीच टाकलेला परवडेल. आपण तिखट खाऊ शकतो पण ते नाही खाणार ना. तर सोडे टाकायचे. मी बटाटे नाही टाकले कारण की आम्ही फक्त चौघच जण होतो, मग कशाला जास्त करायचं म्हणून मग आंबे टाकले, बटाटे वगैरे टाकले. आणि जरा भाकरीसोबत खायचं होतं म्हणून पाणी टाकलं. ते कांद्याची पातच होती त्याच्यामध्ये.
कांद्याची पात आली.
आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं. आणि आता आंबे टाकायचे, आपल्याला किती पाहिजे तेवढे फोडं टाकायचे. मी जास्त टाकलेत कारण की आम्हा दोघांना पाहिजे, आई बाबा तर खाणार नाहीत, पण आम्हाला आंबे आवडतात ना, कच्चे आंबे. तर आईनेच मला दिला एक आंबा दिला पूर्ण होता, तर मी अर्धा टाकला ह्याच्यामध्ये आणि अर्धा खाल्ला. आता चांगलं शिजून द्यायचं.
हे बघा झालेले आहेत सोडे लय मस्तपैकी.
हे आंबे जास्त टाकलेत सोडे, तुम्हाला मस्त लागतात. या जेवायला.
आता खाऊ.